राष्ट्रवादीकाँग्रेसमध्येइतरपक्षातूनआलेल्यांनाप्रवेशासहपदेदिलेली नाहीतसारांश भावसार यांची पत्रकार परिषद संपन्न. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजीनामे देऊन इतर पक्षांमध्ये प्रवेश करून आता पुन्हा राष्ट्रवादीत आल्याच्या बातम्या देत आपल्या अफवा पसरवणाऱ्यांचा राष्ट्रवादीत समावेश झाला नसल्याचा दावा आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष सारांश भावसार यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. त्यांचा रोख हा इर्शाद जागीरदार, कैलास चौधरी आदींवर असल्याचे समजते. तर विधानसभा निवडणुकीच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस इर्शाद जागीरदार यांनी धुळे शहर विधानसभेतून निवडणूक लढविण्यासाठी समाजवादी पक्षात प्रवेश केला होता. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी तसेच अनेक कार्यकर्त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला. मात्र विधानसभा निवडणुकीत इर्शाद जागीरदार यांचा दारुण पराभव झाला. निवडणुकीनंतर मात्र इर्शाद जागीरदार यांनी मुंबईत राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. त्यांच्यासह समाजवादीत गेलेले कार्यकर्ते अजितदादांना भेटले. इर्शाद जागीरदार आणि त्यांचे सहकारी हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रियपणे सहभागी झाले असल्याचे वृत्त प्रसिद्ध झाले. या प्रवेशाला मात्र धुळ्यातील स्थानिक युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला असून आज सारांश भावसार, सुमित पवार, कुणाल पवार, सत्यजित सिसोदे यांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. सारांश भावसार यांनी सांगितले की आम्ही पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून ज्या लोकांकडून इतर पक्ष फिरून आल्यानंतर आम्ही अजितदादांकडे पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. तसेच आपल्या नावापुढे अध्यक्ष आणि इतर पदे लावून शहरात अफवा पसरवत आहेत. वरिष्ठांशी अशा प्रकारे कुणालाही पक्ष प्रवेश अथवा पदे देण्यात आलेले नाही असे स्पष्टीकरण करण्यात आले आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असोत, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनीही इतर पक्षातून राष्ट्रवादीत पुन्हा आलेल्या प्रवाशाची आणि रिपीट प्रवेशाची आणि पदे दिली नसल्याची माहिती सारांश भावसार यांनी पत्रकार परिषदेतून दिली.
आज धुळे जिल्ह्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी प्रदेश उपाध्यक्षाच्या नात्याने, युवक अध्यक्ष आमचे सुमित पवार असतील, सत्यजित सिसोदे आहेत, कार्याध्यक्ष आमचे कुणाल पवार आहेत, या सगळ्यांनी आम्ही जी युवक फळी आमची यांनी पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून धुळे जिल्ह्यासंदर्भात ज्या लोकांकडनं काही इतर पक्ष फिरून आल्यानंतर आम्ही अजितदादांकडे आम्ही वापस प्रवेश केला आहे आणि आमच्या नावासमोर हे अध्यक्ष आहे, हे अशा काही चुकीच्या अफवा धुळे शहरात पसरवत होते, त्याच्या काही ओरिजिनल माहिती अवगत करण्यासाठी आम्ही आज ही प्रेस घेतलेली होती. आणि प्रसारमाध्यमाच्या नात्यातून असा कोणताही प्रकार वरिष्ठांच्या अधिकाराने इथं आलेला नाही. आम्ही माननीय सुनीलजी तटकरे साहेब असो, सूरज चव्हाण साहेब असो, गर्जे साहेब असो, या सगळ्यांशी चर्चा करून पक्षाची भूमिका आज त्यांच्यामार्फत आम्ही धुळे जिल्ह्याला ही मांडलेली आहे.
कोण कोण आहे त्यांचे नाव?
आत्ता या सगळ्यांचे ज्यांनी कोणी या बातम्या लावल्या होत्या, ज्या सगळ्यांचे राजीनामे आमच्या पक्ष कार्यालयात जमा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असा कोणताही ऑफिशियल प्रवेश या सगळ्यांना इथे दिलेला नाही. आता असं आहे की त्यांना आमदारकीची लालच असावी, त्या कदाचित त्या लालचपोटी त्यांनी हे सगळे कामं केले असावे, परंतु काय परिस्थिती होती आणि काय झालेली आहे ही त्यांना कळून चुकलेली आहे आणि म्हणून कुठेतरी परत आपलं दुकान चालू राहावं म्हणून अजितदादांचा हात धरायसाठी ते मुंबईत गेले असावे.
फक्त इर्शाद भाई जे काही लोक ते
पक्षाविरुद्ध भूमिका ही दाखल केलेली होती येणाऱ्या मागच्या निवडणुकीमध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी विरोधात काम केलेलं होतं या सगळ्यांसाठी आम्ही हा प्रेस घेतलेली.
संपूर्ण जिल्ह्यात, शहर असेल, ग्रामीण असेल.
आम्ही स्पेसिफिक कोणी वैयक्तिक लोकांसाठी ही प्रेस घेतलेली नाही आहे. म्हणजे ज्यांनी कोणी विरोधात भूमिका दाखल केली त्यांच्यासाठी आम्ही हा प्रेस घेतली.
नाही, पक्षाने.
तुमच्या अंडर देखील काम करायचे आदेश दिले तरी आम्ही तुमच्या अंडर काम
त्याच्यानंतर आम्ही बाईट देऊ ना तुम्हाला, पण त्याच्यानंतर आम्ही बाईट देऊ.
आम्ही एकनिष्ठ पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत.
अजून त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया देणार नाही.
पक्षाने आम्हाला जो आदेश दिला आम्ही तो मान्य करतो.
जे काही पदाधिकारी गेल्या काळात पक्ष सोडून गेले होते, ज्यांनी समाजवादी पार्टीचं काम केलं, समाजवादी पार्टीसोबत फक्त समाजवादी पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला, त्या लोकांनी गेल्या काही दिवसांपासून महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर परत पक्षासोबत एकत्र येऊन पक्षाच्या नावाने, पक्षाचं चिन्ह आणि नाव वापरून काम करण्यास सुरुवात केलेली आहे. त्या लोकांना पक्षाकडनं असा कोणताही आदेश मिळालेला नाही आहे की आपण पक्षाचं काम चालू करावं असं. ते लोक पक्षाच्या किंवा अजितदादांचं नाव वापरून जनतेत संभ्रम निर्माण करतात किंवा की आम्हाला पक्षाने परत काम करण्यास संधी दिलेली आहे आणि परत पक्षात काम करायला सुरुवात करायला सांगितलेलं आहे.
जिल्हा कार्याध्यक्ष.
पण आम्ही केलेल्या चर्चेनुसार असा कोणताही निर्णय पक्षामध्ये झालेला नाही आहे. अजित पवार साहेबांनी असेल किंवा तटकरे साहेबांनी असेल किंवा गर्जे साहेबांनी आम्ही जेव्हा विचारणा केली त्यानुसार आम्हाला सांगितलं आलं की धुळे शहरामध्ये जे पक्ष सोडून गेलेले आहेत त्या लोकांना कोणालाही पक्षप्रवेश दिलेला नाही आहे आणि त्या कोणालाही पक्षात परत पुन्हा एकदा काम करण्यास संधी दिलेली नाही.